नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे गाजराचा हलवा. पहा, हा गाजराचा हलवा बघता क्षणी खावासा वाटतो आणि रंगही पहा अगदी सुरेख असा आलेला आहे आणि चवीला तर अगदी अप्रतिम बनलेला आहे. या गाजराच्या हलव्याचे टेक्स्चर इथे तुम्ही पाहू शकता, अगदी मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारा दाणेदार असा गाजराचा हलवा येथे तयार झालेला आहे. हा गाजराचा हलवा बनवताना मी यामध्ये खवा किंवा मावा अजिबात वापरलेला नाही, तर यामध्ये मी एक खास पदार्थ घालून दाणेदार असा गाजराचा हलवा बनवलेला आहे. हा गाजराचा हलवा मी अगदी पारंपरिक पद्धतीनेच बनवलेला आहे, परंतु ही पद्धत थोडीशी वेगळी आहे. या पद्धतीने गाजराचा हलवा बनवणे तुम्हाला अगदी सोपे वाटेल आणि चवीला देखील हा गाजराचा हलवा अगदी अप्रतिम तयार होतो. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी गॅसवर 1 लीटर दूध उकळायला ठेवलेले आहे. हे दूध आपल्याला निम्मे होईपर्यंत उकळत राहायचे आहे. चमच्याने हे दूध अधूनमधून ढवळत राहावे. इथे मी 1 किलो गाजर स्वच्छ धुवून एका सुती कापडाने व्यवस्थित पुसून कोरडे करून घेतले आहेत. या गाजराची देठाची आणि शेंड्याची बाजू कापून घेऊन या गाजराची साल देखील काढून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता हे साल काढून घेतलेले गाजर बारीक किसणीने किसून घ्यावेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अगदी बारीक छिद्राच्या किसणीने हे गाजर मी इथे किसून घेत आहे. 1 किलो गाजराचा इथे मी किस करून घेतलेला आहे. पहा अशा प्रकारे. आता गॅसवर दूध उकळायला ठेवले आहे, ते देखील अधूनमधून ढवळत राहावे. दूध निम्मे होईपर्यंत आटवायचे आहे, म्हणजे 1 लिटर दुधाचे अर्धा लिटर दूध होईपर्यंत आटवत राहावे. पहा, इथे मी हे दूध निम्मे होईपर्यंत आटवून घेतलेले आहे. आता हे दूध गॅसवर उकळत ठेवायचे आहे. तोपर्यंत दुसऱ्या एका गॅसवर एका कढईमध्ये पाऊण वाटी तूप ओतावे. तूप चांगले गरम झाले की यामध्ये हा गाजराचा किस घालावा. तुपामध्ये हा गाजराचा किस सुरुवातीला परतून घेतला की हा किस देखील छान मऊसर होतो आणि हा गाजराचा हलवा चवीला देखील अगदी चविष्ट बनतो. शिवाय या हलव्याला रंगही अगदी सुरेख येतो. साधारण 5 ते 6 मिनिटे मोठ्या आचेवर तुपामध्ये हा गाजराचा किस चांगला परतून घ्यायचा आहे. पहा, येथे तुम्ही पाहू शकता, 3 ते 4 मिनिटांनंतर या गाजराच्या किसाचा रंगही अगदी बदललेला आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर पहा अशा प्रकारे या गाजराच्या किसातून छान अशी वाफ येऊ लागली की हा किस छान असा परतला असे समजावे. यामुळेच हलवा चवीला देखील अगदी अप्रतिम बनतो.
आता हा किस तुपामध्ये छान असा परतला आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर उकळत ठेवलेले दूध निम्मे आटून झालेले आहे. हे निम्मे आटवलेले गरम दूध या गाजराच्या किसामध्ये ओतावे. पहा, अशा प्रकारे इथे मी हे आटवून घेतलेले गरम दूध या गाजराच्या किसामध्ये ओतले आहे. कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. या गाजराच्या किसामध्ये दूध चांगले एकजीव होईपर्यंत कलत्याने व्यवस्थित हलवत राहायचे आहे. पहा, अशा प्रकारे इथे मी या किसामध्ये दूध ओतल्यानंतर व्यवस्थित हलवून घेत आहे. आता हा गाजराचा किस दुधामध्ये छान शिजू द्यायचा आहे. साधारण 20 ते 25 मिनिटे मोठ्या आचेवर एकसारखे हलवत हा गाजराचा किस दुधामध्ये छान शिजवून घ्यावा. पहा, 10 ते 15 मिनिटांनंतर हे दूध थोडेसे आटलेले आहे आणि गाजराचा किस देखील या दुधामध्ये छान शिजलेला दिसून येत असेल. या हलव्याला थोडासा दाटसरपणा देखील आलेला आहे. यामध्ये घातलेले दूध चांगले आटलेले आहे आणि हा गाजराचा किस देखील छान शिजला आहे. आता इथे आपण हा गाजराचा हलवा दाणेदार आणि चवीला अगदी चविष्ट बनवण्यासाठी मावा किंवा खवा वापरणार नाहीत, तर इथे मी 1 वाटी दुधावरची साय या हलव्यामध्ये घालत आहे. साईमुळे हा गाजराचा हलवा दाणेदार तर बनतोच, पण याला छान असा दाटसरपणाही येतो आणि यामुळेच आपल्याला मावा किंवा खवा वापरायची गरज नाही. अगदी चवीला देखील अप्रतिम असा हा गाजराचा हलवा लागतो. तुम्ही एकदा ही ट्रिक नक्कीच वापरून पहा. साय घातल्यानंतर कलत्याने व्यवस्थित हलवून ती या किसामध्ये चांगली मिक्स करून घ्यावी. पहा, अशा प्रकारे साईमुळे या हलव्याला छान असा दाटसरपणा देखील आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे 2 वाटी साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साधारण इथे मी 100 ग्रॅम साखर वापरलेली आहे. साखर या हलव्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यावी. साखरेमुळे याला थोडेसे पाणी सुटू लागते आणि हा गाजराचा हलवा तुम्हाला थोडासा पातळसर झालेला दिसत असेल. आता हा साखरेचा पाक या हलव्यामध्ये चांगला मुरेपर्यंत हा हलवा शिजू द्यायचा आहे. 6 ते 7 मिनिटे मोठ्या आचेवर चांगले शिजवले की याला छान असा दाटसरपणा आणि एकसंधपणा आलेला आहे. पहा, अशा प्रकारे आता हा गाजराचा हलवा कढईपासून सुटू लागला की हा परफेक्ट असा शिजला आहे समजावे. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवावी. थंड झाल्यानंतर हा गाजराचा हलवा आणखी थोडासा घट्टसर होतो, त्यामुळे या स्टेजला आता गाजराचा हलवा शिजवणे बंद करावे. आता इथे एका तडका पॅनमध्ये मी पाव वाटी तूप गरम करून घेतले होते. आता यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप घालावेत आणि या तुपामध्ये चांगले परतून घ्यावेत आणि हा तडका या गाजराच्या हलव्यामध्ये घालावा.
तडका घातल्यानंतर कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. यामुळे गाजराचा हलवा अगदी टेस्टी, चविष्ट, दाणेदार, मऊसूत बनतो. पहा, अगदी परफेक्ट टेक्स्चर या गाजराच्या हलव्याला आलेले आहे आणि रंगही अगदी सुरेख आलेला आहे. आता गॅस बंद करावा आणि तयार झालेला हा मऊ लुसलुशीत दाणेदार गाजराचा हलवा एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यावा, जेणेकरून हा कढईमध्ये राहिल्यास तो अगदी चिवट चिकट बनतो. त्यामुळे हा कढईमध्ये आता अजिबात ठेवायचा नाही, तर एका ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यावा. यामुळे गाजराच्या हलव्याचे परफेक्ट बनवलेले टेक्स्चर तसेच राहते. पहा, अगदी बघता क्षणी खावासा वाटणारा मऊ लुसलुशीत दाणेदार तोंडात टाकताच विरघळणारा हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. पहा, रंगही अगदी सुरेख आलेला आहे. हा गाजराचा हलवा पारंपरिक पद्धतीने जरी बनवला असला तरी देखील याची पद्धत थोडीशी वेगळी असल्यामुळे हा बनवायला अगदी कमी वेळात झटपट तयार होतो आणि ही पद्धतही सोपी वाटते. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.